आपण पाहत आहात न्युज मराठी यूट्यूब चॅनल. परंडा येथील mahavitaran कंपनी जोमात, कंजूमर नागरिक कोमात. परंडा येथील वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभारामुळे तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांतून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या एक महिन्यापासून वेळोवेळी वीज पुरवठा खंडित होत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे वीज पुरवठा बंद झाल्यावर वयोवृद्ध नागरिकांना आपला जीव मुठीत धरून बसणे लागत आहे. महत्त्वाचे म्हणजे वीज कधी येईल अशी विचारणा करण्यात म्हटले तर वीज कंपनी फोन नेहमीच बंद असतो. दुर्दैवाने जर शहरात एखादी दुर्घटना घडली तर कोठे फोन करून सांगावे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. वीज कंपनी नेहमीच बिल दरवाढ करते, अशा सुविधा मिळत नाहीत. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. तसेच या mahavitaran कंपनीमध्ये असलेले वरिष्ठ अधिकारी व कनिष्ठ कर्मचारी हे परंडा शहरात राहत नसून आपल्या सोयीनुसार येऊन परंडा तालुक्यातील वीज कंपनीचा कारभार चालवित आहेत. mahavitaran कंपनीचा वरिष्ठ अधिकाऱ्यांना अचानकपणे परंडा येथे येऊन पाहणी करावी. जे अधिकारी मुख्यालयी राहत नाहीत व त्यांच्यावर कडक कारवाई करावी. तसेच दरमहा वापरलेल्या विजेची रीडिंग घेणे आवश्यक असतानाही देखील नसल्याची तक्रार आहे. दरमहा बिलचे वाटप व्यवस्थितपणे केले जात नाही. तेव्हा mahavitaran कंपनीच्या वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे लक्ष देऊन परंडा तालुक्यातील महावितरणचा कारभार सुधारावा अशी मागणी होत आहे. न्युज मराठी संपादक विजय मेहर.